दिशाच्या हत्येशी आदित्य ठाकरेंचा संबंध नसल्याचं पोलिसांकडून स्पष्ट. गेली 5 वर्ष माझ्या बदनामीचा प्रयत्न, आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया. ठाकरे बंधूंचं नागरिकांना निमंत्रण. सेनाभवन परिसरात झळकली विजयी मेळाव्याची निमंत्रण पत्रिका. मनसेकडून मराठीच्या मुद्द्यावरून दुकानदाराला मारहाण. व्यापारी संघटनांकडून मीरा भाईंदरमध्ये बंदची हाक. तरुणीच्या तोंडावर स्प्रे मारून लैंगिक अत्याचार. पुण्याच्या कोंढव्यामधील उच्चभ्रू सोसायटीमधील धक्कादायक प्रकार. संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत सोपानकाका यांची भेट. बंधुभेटीचा सोहळा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पंढरपुरात आषाढी यात्रा नियोजनाची बुलेटवरून केली पाहणी. आषाढी एकादशी लाडक्या विठू रखुमाईला खास वस्त्रांचा साज. रुक्मिणी मातेसाठी खास पैठणीचा पेहराव.